मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत आणि याचे मुद्द्यानुसार विश्लेषण आपण करत आहोत. तर आता याच्या पुढचा मुद्दा नियोजनाचा अभाव, अव्यवस्थितपणा, उद्धटपणा, राग व क्रोध याद्वारे सुद्धा मनुष्य आनंदापासून दूर जात आहे, मानव आनंदापासून दूर जात आहे. तर पहिला मुद्दा आहे आपला नियोजनाचा अभाव. कोणतंही कार्य करत असताना, कोणतंही काम करत असताना त्याच्यात नियोजन पाहिजे. म्हणजे काय करावे किंवा काय करू नये, कसे करावे, का करावे, या सर्व कामाचं नियोजन पाहिजे. काम कसं करायचं, काम कसं करायचं, कोणतं काम करायचं, का करायचं, तसेच कशा प्रकारे करायचं, या सर्वांचं नियोजन पाहिजे. नियोजन असेल तर त्याचं काम व्यवस्थित होईल, चांगल्या रीतीने होईल. कसेही काम करून चालणार नाही, कसेही वागून चालणार नाही, कसेही बोलून चालणार नाही, कसेही वर्तन करून चालणार नाही, कसेही आचरण करून चालणार नाही. म्हणून त्याच्या वागण्यामध्ये, त्याच्या काम करण्यामध्ये, त्याच्या राहण्यामध्ये, त्याच्या वर्तन करण्यामध्ये, त्याच्या आचरणामध्ये नियोजन पाहिजे. नियोजन असल्याशिवाय त्याचं काम चांगल्या रीतीने होणार नाही. म्हणून त्याच्या प्रत्येक कामामध्ये नियोजन पाहिजे. त्याने नियोजन केलं पाहिजे. त्याने प्रत्येक कामाचा आराखडा केला पाहिजे, नियोजन केलं पाहिजे आणि त्या सर्व कामाचा हिशोब त्याने ठेवला पाहिजे. त्याने किती वेळ काम केलं, कसे काम केलं, किती काम केलं आणि किती वेळ काम केलं, या सर्वांचा आराखडा त्याच्याजवळ असला पाहिजे. म्हणजे योग्य नियोजन आणि सुव्यवस्थित नियोजन असलं पाहिजे. नियोजन असेल तर त्याचं काम व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे होईल. परंतु इथे नियोजनाचा अभाव असतो आणि नियोजन नसल्यामुळे त्याचं काम चांगल्या प्रकारे होत नाही, व्यवस्थितपणे होत नाही. आणि म्हणून व्यवस्थितपणे न झाल्यामुळे, चांगल्या रीतीने न झाल्यामुळे त्याला त्याचं जीवन दुःखी होते आणि त्याला पाहिजे तसा नफा होत नाही आणि त्याला पाहिजे तसे पैसे मिळत नाही, त्याचं नुकसान होतं आणि याच कारणामुळे तो आनंदापासून दूर जातो. कारण यामुळे त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक येत नाही, तो दुःखी राहतो, दुःखी होतो. कारण त्याचं नियोजन, त्याने नियोजन केलेलं नसतं, त्याच्यामुळे त्याचं काम चांगल्या प्रकारे होत नाही, त्याचं नुकसान होतं आणि यामुळे सुद्धा त्याच्या चेहऱ्यावर दुःखाची झलक येते आणि तो आनंदापासून कोसो दूर जातो. म्हणून आनंदापासून दूर जाऊ नये, त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकावा, आनंदाची लहर झळकावी, यासाठी नियोजन करणे आवश्यक असते. कोणत्याही कामाचे, कोणत्याही गोष्टीचे, कशाचेही नियोजन करणे आवश्यक असते. म्हणून नियोजन असेल तर काम कोणतेही चांगल्या रीतीने होईल, छान प्रकारे होईल, सुंदर होईल, व्यवस्थित होईल. म्हणून काही करा, कोणतंही काम करा, कुठलेही काम करा, त्यात काय पाहिजे? नियोजन पाहिजे. म्हणजे तुमचे विचार, तुम्हाला विचार भरपूर येतील, पण त्या विचारांचं सुद्धा नियोजन पाहिजे. या विचारांचा वापर कसा करायचा, आपल्या ज्ञानाचा वापर कसा करायचा, आपल्याजवळ असलेल्या ज्ञानाचा वापर कसा करायचा, आपल्या बुद्धीचा वापर कसा करायचा आणि आपल्याला जे करायचं आहे काम, ज्या गोष्टी करायच्या त्याचे नियोजन कसं करायचं, हे काम कसं करायचं, या सर्व गोष्टीचं नियोजन पाहिजे आणि म्हणजे ते काम व्यवस्थित होईल, चांगल्या रीतीने होईल. आपल्या ज्ञानाचा, आपल्या बुद्धीचा, आपल्या विचारांचा जर योग्य रीतीने वापर केला, चांगल्या रीतीने वापर केला, नियोजन करून वापर केला तर ते काम चांगल्या रीतीने होते, सुंदर होते, छान होते. म्हणून कामामध्ये नियोजन पाहिजे. आणि म्हणून हे नियोजन नसलं तर माणूस दुःखी होतो, आनंदापासून दूर जातो. म्हणून हे नियोजन माणसाजवळ नसतं, माणूस नियोजन करत नाही. आपल्या ज्ञानाचा, आपल्या बुद्धीचा, आपल्या विचारांचा तो योग्य वापर करत नाही. कसंही वागणे, कसंही बोलणे, कसंही काम करणे, कसंही वर्तन करणे, कसंही आचरण करणे, त्याचा हिसाब न ठेवणे, यामुळे तो आनंदापासून दूर जातो आणि त्याच्या चेहऱ्यावर सतत दुःख राहते, तो आनंदी होऊ शकत नाही. म्हणून त्याला नियोजन पाहिजे आणि त्याने नियोजन करावे लागते प्रत्येक गोष्टीचे, आणि त्याने नियोजन करावे आणि त्याचे जीवन सुंदर बनवावे. म्हणून नियोजनाचा अभाव हे सुद्धा कारण आहे मानव आनंदापासून दूर जाण्याचं. म्हणून त्याने नियोजन करायला पाहिजे. आता पुढचा मुद्दा आहे अव्यवस्थितपणा. आता नियोजन केलं, कामाचं सर्व नियोजन केलं त्याने, परंतु तो अव्यवस्थितपणे वागला, अव्यवस्थितपणे त्यानं आचरण केलं, म्हणजे त्या कामामध्ये व्यवस्थितपणा नाही.
या कामामध्ये व्यवस्थितपणा नाही, दर्जेदारपणा नाही, उत्तमपणा नाही, चांगलेपणा नाही. अव्यवस्थितपणा जर ठेवला तरीही तो आनंदापासून दूर जातो. म्हणून व्यवस्थित वागावं लागतं, व्यवस्थित बोलावं लागतं, व्यवस्थित काम करावं लागतं आणि आपल्या विचाराची मांडणी, आपल्या ज्ञानाचा, बुद्धीचा वापर व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे करावा लागतो. तेव्हा कुठं आपलं काम चांगलं होतं, आपलं कार्य चांगलं होतं आणि आपल्याला पाहिजे ते मिळतं. म्हणून व्यवस्थितपणा असणे आवश्यक आहे. परंतु हा व्यवस्थितपणा माणसाजवळ नसतो आणि त्यामुळे सुद्धा तो आनंदापासून दूर जातो. अव्यवस्थितपणा हा माणसाचं जीवन बिघडून टाकतो. अव्यवस्थितपणा हा माणसाचं जीवन नरक बनवतो. अव्यवस्थितपणा हा माणसाला सतत दुःख देत राहतो. म्हणून अव्यवस्थितपणा असू नये. तर प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या राहण्यामध्ये, आपल्या आचरणामध्ये, आपल्या वर्तनामध्ये व्यवस्थितपणा पाहिजे. आपल्या देवाणघेवाणमध्ये सुद्धा व्यवस्थितपणा पाहिजे. आपल्या व्यवहारामध्ये सुद्धा व्यवस्थितपणा पाहिजे. आपल्या घरामध्ये सुद्धा प्रत्येक वस्तूचा, प्रत्येक गोष्टीचा व्यवस्थितपणा पाहिजे. प्रत्येक गोष्ट व्यवस्थितपणे करायला पाहिजे. प्रत्येक वस्तू व्यवस्थितपणे ठेवायला पाहिजे. म्हणून प्रत्येक निर्णय व्यवस्थितपणे घ्यायला पाहिजे. व्यवस्थितपणे आपण बोलायला पाहिजे, व्यवस्थितपणे आपण राहायला पाहिजे, व्यवस्थितपणे आपण वागायला पाहिजे, व्यवस्थितपणे आपण आचरण करायला पाहिजे. म्हणून व्यवस्थितपणा हा जीवन सुंदर बनवतो, जीवन छान बनवतो, जीवन रंगीन बनवतो. म्हणून माणसाला व्यवस्थितपणा असणे आवश्यक आहे. त्याच्या जर कामात व्यवस्थितपणा नसेल, कसंही वागा, कसंही बोला, कसंही राहा, कसंही काम करा, कशाही वस्तू ठेवा, कुठेही ठेवा, यामुळे त्याचं काम चांगल्या रीतीने होणार नाही आणि ऐनवेळी त्याला कोणतीही वस्तू सापडणार नाही आणि ऐनवेळी त्याला कोणताही निर्णय घेता येणार नाही आणि ऐनवेळी त्याला नियोजन करता येणार नाही, नियोजन करता येणार नाही आणि यामुळे तो गोंधळून जाईल आणि त्याचं जीवन नरक बनेल. म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक बाबीमध्ये व्यवस्थितपणा पाहिजे, अव्यवस्थितपणा असू नये. म्हणून व्यवस्थित वागसाल, व्यवस्थित विचारांचा वापर करसाल, व्यवस्थित तुमच्या ज्ञानाचा, बुद्धीचा वापर करसाल, व्यवस्थितपणे आचरण करसाल, व्यवस्थितपणे वर्तन करसाल, व्यवस्थितपणे बोलसाल, तर तुमचं काम चांगल्या रीतीने होईल आणि तुम्हाला तुमच्या मनाचं समाधान होईल आणि तुम्हाला पाहिजे ते मिळेल आणि तुमचं जीवन सुंदर होईल. तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून व्यवस्थितपणा ठेवा.
तुम्ही ज्या वस्तू ठेवता घरामध्ये त्यासुद्धा व्यवस्थितपणे ठेवा. जिथं आहे तिथं ठेवा, जी वस्तू होती तिथंच ठेवा. कारण घरामध्ये सुद्धा नीटनेटकेपणा, व्यवस्थितपणा पाहिजे. कारण तुम्ही जर घरातल्या वस्तू आहे त्या ठिकाणी ठेवल्या, व्यवस्थितपणे ठेवल्या किंवा ग्रंथालयातील पुस्तकेसुद्धा व्यवस्थितपणे ठेवली किंवा कुठेही जिथे तुम्हाला वस्तू ठेवायच्या तिथे व्यवस्थितपणे सगळ्या वस्तू ठेवल्या, सगळ्या वस्तूंची व्यवस्थितपणे संच लावला किंवा व्यवस्थितपणे सर्व सर्व काही केलं तर तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा ती वस्तू मिळेल. घरातल्या वस्तू तुम्ही व्यवस्थितपणे ठेवल्या असतील तर जेव्हा तुम्हाला ती वस्तू पाहिजे असते तेव्हा ती तुम्हाला वेळेवर भेटेल आणि मिळेल. किंवा कुठलंही काही असो, कोणतंही काम तुमचं व्यवस्थितपणे होईल. तुम्ही जर व्यवस्थितपणा ठेवला प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक बाबीमध्ये, वस्तूच्या बाबतीत, प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत, प्रत्येक गोष्टीबाबत तुम्ही व्यवस्थितपणा जर ठेवला तर तुमचं काम वेळेवर होईल, तुमचं चांगलं नियोजन होईल आणि तुमचं काम पूर्ण होईल आणि तुम्हाला पाहिजे ते मिळेल, तुमचं मनाचं समाधान होईल आणि तुम्ही यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचाल आणि तुमचं जीवन आनंदीत आनंदी होईल. म्हणून व्यवस्थितपणा पाहिजे. म्हणून आपल्या वस्तूच्या बाबतीत, वस्तू ठेवण्याच्या बाबतीत, आपल्या वागण्याच्या बाबतीत, आपल्या बोलण्याच्या बाबतीत, आपल्या राहण्याच्या बाबतीत, आपल्या आचरणाच्या बाबतीत, आपल्या वर्तनाच्या बाबतीत, प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक बाबीमध्ये व्यवस्थितपणा पाहिजे. नियोजन करताना सुद्धा व्यवस्थितपणा पाहिजे. म्हणून व्यवस्थितपणा ठेवा आणि जीवन सुंदर बनवा. अव्यवस्थितपणा ठेवून जीवन दुःखी बनवू नका. म्हणून व्यवस्थितपणा ठेवणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. म्हणून व्यवस्थितपणा ठेवा, प्रत्येक गोष्टीमध्ये व्यवस्थितपणा ठेवा. कारण अव्यवस्थितपणा हे मानव आनंदापासून दूर जाण्याचं कारण आहे. म्हणून अव्यवस्थितपणा ठेवू नका आणि आनंदापासून दूर जाऊ नका. कारण अव्यवस्थितपणा ठेवल्यामुळेच मानव आनंदापासून दूर जात आहे. म्हणून अव्यवस्थितपणा ठेवू नका व आनंदापासून दूर जाऊ नका. अशा प्रकारे आता याच्यानंतरचा मुद्दा आहे आपला उद्धटपणा. कामामध्ये व्यवस्थितपणा आहे, योग्य प्रकारे नियोजन केलेलं आहे, परंतु तुमचं वागणं जर उद्धट असेल, तुमचं बोलणं जर उद्धट असेल, तुमच्या वागण्यामध्ये चांगुलपणा नसेल, तुमच्या बोलण्यात चांगुलपणा नसेल, तरीसुद्धा तुमचं काम चांगल्या रीतीने पद्धतशीरपणे होणार नाही, चांगले काम होणार नाही, व्यवस्थितपणे काम होणार नाही. कारण माणसाचं राहणीमान चांगलं तर पाहिजेच पाहिजे, परंतु माणसाचं बोलणंसुद्धा चांगलं पाहिजे. कारण माणसाचे दोन शब्द माणसाला कुठल्या कुठे नेऊन पोहोचवतात. कारण शब्द हे शब्द हे खूप भयानक असतात. शब्द हे यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवतात, तर शब्द हे माणसाचं जीवन नरकसुद्धा बनवतात. म्हणून तोलून मोपून शब्द वापरायला पाहिजे, शब्द व्यवस्थितपणे वापरायला पाहिजे. आपल्या मुखातून जे शब्द निघतात ते चांगले असले पाहिजे, सुंदर असले पाहिजे, सर्वांचं मन जिंकणारे असले पाहिजे, सर्वांना आनंद देणारे असले पाहिजे, सर्वांचं हित करणारे असले पाहिजे, सर्वांचं कल्याण करणारे असले पाहिजे, सुंदर शब्द निघाले पाहिजे. परंतु जर आपल्या मुखातून उद्धट शब्द निघतील तर मात्र आपलं जीवन नरक होते, आपण आनंदापासून कोसो दूर. म्हणून बोलताना उद्धटपणा असू नये, तर बोलताना समजदारपणा, शहाणपणा, सुंदरपणा असला पाहिजे. व्यवस्थित बोलले पाहिजे, प्रेमाने बोलले पाहिजे, चांगल्या रीतीने बोलले पाहिजे. म्हणून माणसाच्या बोलण्यामध्ये चांगुलपणा पाहिजे, उद्धटपणा असू नये. कारण उद्धटपणामुळे त्याचं जीवन कंगाल होते, नरक बनते आणि तो अत्यंत दुःखी होतो. त्याच्या चेहऱ्यावर सतत दुःख राहते आणि तो आनंदापासून कोसो दूर जातो. म्हणून बोलण्यासुद्धा गोडी पाहिजे, गोडवा पाहिजे, प्रेम पाहिजे, चांगल्या रीतीने तो बोलला पाहिजे. म्हणून त्या बोलण्यामध्ये उद्धटपणा असू नये, रगेलपणा असू नये. त्याने कोणालाही, छोटा असो मोठा असो, कोणीही असो, त्याला चांगल्या रीतीने, पद्धतशीरपणे, गोडीने, गोडवा ठेवून, प्रेम ठेवून, आदराने, प्रेमाने, आवडीने त्याला बोललं पाहिजे. त्याचे विचार जाणून घेतले पाहिजे, त्याचं मत जाणून घेतलं पाहिजे, त्या अडचणी, समस्या, संकट जाणून घेतले पाहिजे. म्हणून मुखामध्ये गोडी पाहिजे, मुखामध्ये गोडवा पाहिजे, मुखामध्ये प्रेम पाहिजे, मुखामध्ये चांगुलपणा पाहिजे. म्हणून उद्धटपणा बोलण्यामध्ये असू नये. कारण उद्धटपणा, तुम्ही किती जर ज्ञानी असाल, तुम्ही किती जरी ज्ञानी, किती जरी श्रीमंत असाल, त्याला उपयोग नाही. तुमचं बोलणं जर चांगलं असेल, तुमच्या बोलण्यात जर गोडी असेल, तुमच्या बोलण्यात जर गोडवा असेल, तुमच्या बोलण्यात जर प्रेम असेल, तुमच्या बोलण्यात जर चांगुलपणा असेल, तुमच्या बोलण्यात जर व्यवस्थितपणा असेल, तुमचं बोलणं जर सुंदर असेल, तरच तुमचं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगीन होईल, सुखमय होईल, दर्जेदार होईल, उत्तम होईल. म्हणून बोलण्यामध्ये गोडी ठेवा, गोडवा ठेवा, प्रेम ठेवा. जर तुम्हाला सुखी राहायचं असेल, जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल, जर तुम्हाला चेहऱ्यावर प्रसन्न ठेवायची असेल, जर तुम्हाला आनंदापासून दूर जायचं नसेल तर तुम्ही मुखामध्ये गोडी ठेवा, मुखामध्ये गोडवा ठेवा, मुखामध्ये प्रेम ठेवा, कोणालाही चांगलं बोला, कोणालाही अपशब्द बोलू नका, कोणालाही बोलताना चांगलं बोला, उद्धटपणा ठेवू नका, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगीन होईल, छान होईल. म्हणून उद्धटपणासुद्धा हा मानव आनंदापासून का व कसे जाण्याचं कारण आहे. का? कारण उद्धट बोलल्यामुळे तो आनंदापासून दूर जातो आणि उद्धट वागल्यामुळे, उद्धट बोलल्यामुळे तो आनंदापासून दूर जात आहे. म्हणून चांगुलपणा ठेवा, गोडी ठेवा, गोडवा ठेवा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगीन होईल, छान होईल. अशा प्रकारे या उद्धटपणामुळे सुद्धा मानव आनंदापासून दूर जात आहे. आता पुढचा मुद्दा आहे राग. राग व क्रोध. राग व क्रोधामुळे सुद्धा मनुष्य आनंदापासून दूर जात आहे. त्याला प्रत्येक गोष्टीचा राग येतो. त्याचा मोठेपणामुळे, त्याच्या अहंकारामुळे त्याचं मन दुखतं आणि त्याला राग येतो. कारण एखाद्या गोष्टीमुळे, एखाद्या बाबीमुळे त्याचं मन दुखतं आणि त्याला प्रचंड प्रमाणात राग येतो. तो एखादी गोष्ट सहन करू शकत नाही, त्याच्या मनावर संयम नसतो, त्याला सहनशीलता नसते, सहन करण्याची क्षमता नसते. त्यामुळे एखाद्या गोष्टी वाचून, एखाद्या बाबी वाचून त्याला राग येतो, क्रोध येतो आणि त्या राग आणि क्रोधाच्या भरात तो भलतंच काय करून बसतो आणि जीवन आणखीच दुःखी करून घेतो. परंतु माणसाने राग व क्रोधावर नियंत्रण ठेवायला पाहिजे, तर त्याचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. राग क्रोधावर जर नियंत्रण नाही तर जीवन कधीच सुखी होणार नाही, कधीच आनंदी होणार नाही, कधीच रंगमय होणार नाही आणि तो आनंदी कधीच राहू शकणार नाही. तो कायमचा आनंदापासून दूर जाणार. म्हणून राग आणि क्रोध यावर नियंत्रण ठेवा, कारण राग हा मातीत घालतो आणि क्रोध हा जीवन उद्ध्वस्त करतो. म्हणून राग आणि क्रोध ठेवू नका आणि आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका. म्हणून या सुंदर जीवनाचा चांगल्या रीतीने आस्वाद घ्या, प्रेम ठेवा, प्रेमाने बोला, प्रेमाने राहा, चांगलं बोला, चांगलं राहा. जरी तुमचं नुकसान झालं असेल, तुमचा अपमान झाला असेल, कोणी तुमचा अनादर केला असेल, तुमचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असेल या काही झालं असेल तर समजून घ्या, विचार करा. जर तुम्ही तुमच्या नुकसान झाल्यामुळं, तुमचा अपमान झाल्यामुळं, तुमचा अनादर झाल्यामुळं झाल्यामुळं जर तुम्ही राग आणि क्रोधाच्या भरात काही भलतंसलतं करसाल, मारहाण करसाल, मारामारी करसाल, भांडण करसाल, तर त्यात तुमचंच नुकसान आहे. कारण भांडणामध्ये दोघांचंही नुकसान होतं, दोघाचा सत्यानाश होतो, दोघांची इज्जत जाते, प्रतिष्ठा जाते, मान जातो. म्हणून असं जीवन सत्यानाशी होण्यापेक्षा, असं जीवन दुःखी होण्यापेक्षा समजून घ्या, एखाद्या गोष्टीचं एखाद्या गोष्टीचं नाश झाला असेल किंवा एखादं तुमचं नुकसान झालं असेल, ते परत भरून काढता येतं. परंतु एकदा जर तुमचं जीवन बिघडून गेलं, एकदा जर तुमचं जीवन नरक बनलं, तर ते पुन्हा सुव्यवस्थितपणे आनंदी होणार नाही. म्हणून स्वतःच्या हाताने स्वतःचं जीवन दुःखी बनवू नका. म्हणून राग क्रोधावर नियंत्रण ठेवा. राग बरा नाही, राग आणि भीक माग असते. म्हणून राग आणि क्रोधावर नियंत्रण ठेवा. म्हणून कोणतीही घटना घडली असेल, कोणतीही बाब झाली असेल, कोणतीही गोष्ट घडली असेल, काही झाले असेल, तर तुम्ही तुमच्यावर नियंत्रण ठेवा, तुमच्या मनावर नियंत्रण ठेवा, राग व क्रोधावर नियंत्रण ठेवा. तुमची कामं सर्व चांगली होतील, व्यवस्थित होईल आणि तुम्ही आनंदापासून कोसो दूर जाणार नाही. म्हणून राग आणि क्रोध हे मानव आनंदापासून दूर जाण्याचे मुख्य कारण आहे. म्हणून तो एखाद्या गोष्टीबद्दल राग धरल्यामुळे, एखाद्या बाबीबद्दल राग धरल्यामुळे तो आनंदापासून दूर जातो आणि त्याच्या त्या क्रोध आणि रागामुळे त्याचं जीवन नरक बनतं, दुःखमय होतं. म्हणून तो राग आणि क्रोधावर त्याने राग आणि क्रोध हे करू नये आणि त्याने राग आणि क्रोधावर नियंत्रण ठेवावं, प्रेमाने वागावं, सुंदर वागावं, छान वागावं. पण राग आणि क्रोधामुळे त्याचं जीवन दुःखमय होतं, नरक होतं. म्हणून राग आणि क्रोध करू नये. अशा प्रकारे आपण भाषण मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे या मुद्द्याचे, या विषयाचे आपण नियोजनाचा अभाव, अव्यवस्थितपणा, उद्धटपणा आणि राग व क्रोध याद्वारे विश्लेषण केलेले आहे. तो नियोजनाचा अभाव, अव्यवस्थितपणा, तसेच उद्धटपणा, तसेच राग व क्रोध या कारणामुळे सुद्धा तो आनंदापासून दूर जात आहे. त्याचा आनंद हिरावला जात आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर दुःख. हे सुद्धा कारणे आहेत की मानव आनंदापासून दूर जाण्याचं. याचं विश्लेषण आपण केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.